नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
दिव्यांगांना राजकारणात हवे 5% आरक्षण. राज्यात दिव्यांग लाखोंच्या संख्येने आहेत. सरकारने दिव्यांगांना नोकरीत 5% आरक्षण दिले आहे. केवळ नोकरीतच नव्हे तर ग्रामपंचायतीपासून लोकसभेपर्यंत दिव्यांगांना राजकारणात 5% आरक्षण हवे, असा सूर दिव्यांगांचे प्रतिनिधित्व करणाऱ्या संघटनांनी लावला आहे. ठाणे जिल्ह्यात ठाणे, भिवंडी आणि कल्याण या 3 लोकसभा मतदारसंघात दिव्यांग मतदारांची संख्या 34,000 आहे. अपंग विकास महासंघाचे अध्यक्ष अशोक भोईर यांनी हा मुद्दा उपस्थित केला आहे. भारतीय निवडणूक आयोगाचे भोईर हे ठाणे डिस्ट्रिक्ट आयकॉन आहेत. भोईर यांनी सांगितले की दिव्यांगांना सरकारी नोकरीत 5% आरक्षण दिले आहे. मात्र आमच्या प्रश्नांना खऱ्या अर्थाने वाचा फोडण्यासाठी ग्रामपंचायत ते लोकसभेत जाण्याकरिता दिव्यांगांचा प्रतिनिधी हवा. त्याकरिता 5% राजकीय आरक्षण दिव्यांगांना देण्यात यावे, तरच आमचा लोकप्रतिनिधी जाऊन प्रश्नांना वाचा फोडू शकतो. दिव्यांगांची जनगणना झालेली नाही. 2011 सालच्या जनगणनेनुसार राज्यात दिव्यांगांची संख्या 29 लाख होती.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.